आज मला समजलं तुम्हाला आंघोळीला एवढा वेळ काऊन लागते, कारण आहे की नाही तुम्ही तुमच्या डोक्याची केस शोधत असताना बाथरूम मध्ये. हे पहा, मी आज तुम्हाला एक पट्टा देतो, गाडीवर जाताना डोक्याला लावत जा, कारण डोळ्यावर केस येते बरं. बापरे, किती गरमी होऊन राहिली, पण फॅनचा पॉवर जास्त केला तर तुमच्या डोक्याचे केस उडून जाईल ना. अरे तुम्ही बाहेर चालले काय? तर मग हा विग लाव ना, हा नाही चांगला दिसत, मग जाऊया, हा विग लावा तुम्ही.
काय झालं होतं मगापासून ते ऐकून चालू 4 दिवसापासून.
अरे आता तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला एका ठिकाणी नेतो, तुमच्या आहे ना या बंजर जमीनवर ना अशी हरियाली होऊन जाईल, हरियाली. तर मी यांना घेऊन आली आहे बुलढाणा येथे YB solution इथे. इथे बघा तुम्ही, सगळे टकल्यांची जत्राच लागली आहे. सगळे बिचारे आशेने आले आहे की आपल्या टकल्यावर केस येते.
ह्या कॅम्पमध्ये जमाल गोटा आणि 8 प्रकारच्या जडीबुटी, ह्या सर्व जडीबुटी मिक्स करून एक लेप तयार केला जातो. तसेच कोंडा होणे, टक्कल पडणे आणि उंदरी, एलोपेशिया, केस गळती या सर्व समस्यांवर 100% इलाज होतो. आतापर्यंत हजारो लोकांना ह्या ट्रीटमेंटचा फायदा झाला आहे. तरी ही ट्रीटमेंट व आयुर्वेदिक लेप तुम्हाला 5 सोमवार लावावे लागते आणि हा लेप लावल्यानंतर तुम्हाला याचे रिझल्ट 4 सोमवारमध्ये दिसून येतात. मुंबईचे डॉक्टर लियाकत शेख, मुंबई आयुर्वेदिक तज्ज्ञ, प्रत्येक सोमवारी. ठिकाण YB lawn, Jambharun road, Chate hospital समोर, बुलढाणा.
रिझल्ट आला.
रिझल्ट आलेला आहे का?
आलेला आहे.
हा.
बघा, हे तर काहीच नव्हते हे.
मला बऱ्या प्रकारे फरक जाणवतो.
आम्ही आलो होतो आज बुलढाण्याला YB solutions इथे केसासाठी. तर माझ्या हस्बंडने पण ते ट्रीटमेंट घेतली आहे. आज दुसरा लेप होता, असे 5 लेप राहणार आहे. आणि तसंच तुम्हाला एक गोष्ट सांगते की ह्या लेप सोबत काही प्रिकॉशन्स दिलेले आहे आणि काही तेल दिलेलं आहे. मेडिसिन्स तर नाही आहे एवढ्या, पण तेल आहे आणि ते जसे सांगतात त्यांच्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित त्या गोष्टी कराल तर तुम्हाला लवकर फरक दिसणार.
तरी सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.